नमस्कार, आज आपण मिक्स भाज्यांचे कटलेट बनवणार आहोत. तर हे कटलेट्स बनवताना आपण इथे मैदा किंवा ब्रेडचा वापर न करता पौष्टिक असे हे कटलेट्स बनवणार आहोत. अतिशय कुरकुरीत, खमंग आणि अगदी चविष्ट असे हे कटलेट्स तयार होतात. हे कटलेट्स तुम्ही अगदी मुलांच्या टिफिनमध्ये, नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. खमंग, कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत असे हे कटलेट्स तयार होतात. तर हे कटलेट्स कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. कटलेट्स बनवण्यासाठी आपण इथे स्वच्छ साफ करून घेतलेल्या, बारीक चिरून घेतलेल्या भाज्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. भाज्या ह्या आपण वाफवून घेतलेल्या आहेत. कमी पाण्याचा वापर करून इथे भाज्या आपण वाफवून घेतलेल्या आहेत. तर इथे भाज्यांमध्ये आपण 2 बटाटे घेतलेले आहेत, फरसबी घेतलेली आहे, फ्लॉवर घेतलेला आहे आणि हिरवा वाटाणा म्हणजे मटार घेतलेला आहे. भाज्या वाफवताना आपण थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर भाज्या कच्च्या वापरायच्या असतील कटलेट्समध्ये तर तुम्ही वापरू शकता, पण काय होतं कधी कधी मुलांना मग कच्च्या भाज्या जास्त खायला आवडत नाही. तर एकदा अशा पद्धतीने हे कटलेट्स बनवून बघा. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा आपण बटर वापरणार आहोत. बटर छान मेल्ट झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर झाल्यानंतर आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत. वाफवून घेतलेल्या भाज्या अशा फोडणीला दिल्यात तर अगदी खमंग असे हे कटलेट्स तयार होतात. आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. 1 चमचा गरम मसाला, गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता आणि 1 चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडर फक्त रंगासाठी वापरलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर ही तिखट नसते. आणि इथे आपण अर्धा बीट घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे. तर इथे आपण बीट वाफवून घेतलेला नाही आहे, कच्चाच घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपण 1 मिनिटभर आपण फोडणीमध्ये बीट परतवून घेणार आहोत. बारीक किसणीवर असा किसून घ्यायचा. मुलं जास्त बीट खायला मागत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही हे कटलेट्समध्ये अशा पद्धतीने बीटाचा वापर करू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण फोडणी परतवून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर आपण वाफवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण फोडणीमध्ये भाज्या सर्व परतवून घेणार आहोत. भाज्या अशा जर तुम्ही फोडणीमध्ये परतवून घेतल्यात तर कटलेट्स छान खमंग होतात. अगदी थोड्या पाण्यावर आपण ह्या भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत आणि इथे आपण आता फोडणी करून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता भाज्या छान मऊसर अशा शिजलेल्या आहेत. फक्त इथे आपण फोडणीमध्ये परतवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने स्मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या, म्हणजे कटलेट्स छान तयार होतात. ही भाजी थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता. तर इथे मी स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करत आहे. तर इथे भाज्या सर्व स्मॅश करून झालेल्या आहेत आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ व्यवस्थित असं आता आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे आता भाजीमध्ये मीठ मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर आता आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर मिक्स करून झालेली आहे आणि इथे तुम्ही जर आमचूर पावडर आवडत असल्यास तुम्ही आमचूर पावडरचा वापर करू शकता. माझ्याकडे आमचूर पावडर नाही आहे म्हणून मी अर्ध्या लिंबाच्या रसाचा वापर करणार आहे. तर तुमच्या इथे जर आमचूर पावडर असेल तर नक्की वापर करा, नसेल तर लिंबाच्या रसाचा वापर करू शकता, म्हणजे या कटलेट्सला छान अशी चव येते. तर इथे आपण अर्ध्या लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. अतिशय खमंग आणि चविष्ट असे हे कटलेट्स तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता लिंबाचा रस आपण मिक्स करून घेणार आहोत. लिंबाचा रस आपण भाजीमध्ये मिक्स करून झालेला आहे. भाजी थंड होईपर्यंत आपण पोहे बारीक करून घेणार आहोत. एक वाटी आपण इथे कांदे पोहे खातो ते पोहे आपण इथे घेतलेले आहेत. एक वाटी आपण इथे जाड पोहे घेतलेले आहेत. तर जाड पोहे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण मैदा किंवा ब्रेडचा वापर न करता हे कटलेट्स बनवणार आहोत. तर अगदी पौष्टिक असे हे कटलेट्स तयार होतात. तर इथे आपण ब्रेड किंवा मैद्याचा वापर न करता हे कटलेट्स बनवणार आहोत. त्याच्यामुळे एक वाटीभर पोह्याचा नक्की वापर करा, म्हणजे कटलेट्स छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. जाड पोहे हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, रवाळ असे, आणि बारीक करून घेतलेले पोहे आपण आता भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे भाजी थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपण जे बारीक करून घेतलेले पोहे आहेत ते आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे कटलेट्सला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे बारीक करून घेतलेले पोह्याचा वापर केलेला आहे. नेहमी आपण ब्रेडचा किंवा ब्रेड क्रम्सचा वापर करतो, तर आज आपण इथे पोह्यांचा वापर केलेला आहे. पोहे हे बारीक करूनच घ्यायचे आणि व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे आता भाजीमध्ये आपण पोह्याचा बारीक चुरा आपण मिक्स करून झालेला आहे आणि अशा पद्धतीने कटलेट्स तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्ही कोणता आकार आवडतो त्याप्रमाणे तुम्ही कटलेट्सला आकार देऊ शकता. अशा पद्धतीने आपण गोल आकार दिलेला आहे आणि सर्व कटलेट्स आपण अशा पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर इथे सर्व कटलेट्स बनवून झालेले आहेत. तर इथे आपण बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्या इथे जाड रवा असेल तर तो मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपण आता रव्यामध्ये चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि अगदी चिमूटभर आपण लाल तिखटाचा वापर करणार आहोत, म्हणजे कटलेट्सला वरती जे कवर असतं त्याला चव छान येते. मीठ आणि लाल तिखट आपण रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण कटलेट्स छान कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे 3 चमचे गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मैद्याचा वापर न करता 3 चमचे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. गव्हाच्या पिठामध्ये आपण एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण एक वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पेस्ट करू शकता. सर्व कटलेट्स आपण ह्या गव्हाच्या पिठाच्या पेस्टमध्ये आपण बुडवून घेणार आहोत.
असं केल्यामुळे काय होतं, जे आपण रव्यामध्ये घोळवून घेणार आहोत तो रवा तेलामध्ये मिक्स होत नाही आणि कटलेट्स छान असे कुरकुरीत होतात. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गव्हाच्या पिठामध्ये आपण प्रथम इथे आपण कटलेट्स पूर्णपणे आपण घोळवून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण बारीक रव्यामध्ये अशा पद्धतीने आपण रव्यामध्ये घोळवून घेणार आहोत. सर्व कटलेट्स अशाच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. इथे तुम्हाला रवा किंवा गव्हाचं पीठ आवडत नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता, पण एकदा अशा पद्धतीने हे कटलेट्स बनवून बघा. अतिशय चविष्ट, खमंग आणि अगदी पौष्टिक असे हे कटलेट्स तयार होतात. म्हणजे तुम्ही अगदी लहान मुलांना जर ब्रेड किंवा मैदा द्यायचा नसेल तर तुम्ही असे हे कटलेट्स बनवून देऊ शकता. सर्व कटलेट्स तयार करून झालेले आहेत आणि आता आपण फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल साधारण गरम करून झाल्यानंतर आपण सर्व कटलेट्स तळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर स्लो गॅसवर आपण हे कटलेट्स तळून न घेता मीडियम गॅसवर आलटून पलटून असे कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. कारण आपण भाज्या ज्या आतमध्ये वापरलेल्या आहेत त्या सर्व भाज्या आपण वाफवून घेतलेल्या आहेत. तर अगदी दोन्ही बाजूने खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत असे होईपर्यंत आपण कटलेट्स तळून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर जास्त तेलामध्ये हे कटलेट्स तळून घ्यायचे असतील तर तुम्ही थोडंसं तेल जास्तसुद्धा वापरू शकता. तर इथे आता एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण आलटून पलटून असे दोन्ही बाजूने छान खमंग, कुरकुरीत असे तळून झालेले आहेत आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हे कटलेट्स तुम्ही अगदी टोमॅटो सॉसबरोबर देऊ शकता किंवा खोबऱ्याची तुम्ही हिरवी चटणीसुद्धा बनवू शकता. तर इथे आपले हे मिक्स भाज्यांचे कटलेट्स छान कुरकुरीत खमंग असे तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.